Ramamata Nagar परिसरात दहशत माजवणाऱ्या तसेच विविध गंभीर गुन्हे दाखल असलेल्या तांबोळी टोळीला सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार करण्यात आले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सदरची कारवाई केली. हद्दपारीमध्ये टोळीतील पाच जणांचा समावेश आहे. टोळी प्रमुख तरबेज बाबू तांबोळी, वयवर्ष बत्तीस, राहणार नुराणी मस्जिदजवळ सांगली. टोळी सदस्य मोहम्मद जैद फारुख पखाली, वयवर्ष एकवीस, राहणार मुजावर प्लॉट एस टी स्टँडजवळ सांगली. किरण रुपेश भंडारे, वयवर्ष चोवीस, रोहित बाळासाहेब कांबळे, वयवर्ष एकवीस, दोघे राहणार गणेशनगर सांगली आणि कपिल सुनील शिंदे, वयवर्ष पंचवीस, राहणार सम्राट व्यायाम मंडळ जवळ सांगली अशी हद्दपार केलेल्यांची नावे आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. तरबेज तांबोळी या टोळीविरोधात दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस या सात वर्षांच्या कालावधीत संगनमत करून खून करण्यासाठी घातक शस्त्रांनी मारहाण करणे, घातक हत्यारांचा धाक दाखवून गंभीर दुखापत करून जबर जखमी करणे, जबरी चोरी करणे, गैरकायद्याची मंडळी गोळा करून सरकारी नोकरदारावर हल्ला करणे, बंदी आदेशाचे उल्लंघन करत घरात घुसून शिवीगाळ, दमदाटी, मारहाण, रिक्षा चोरी करणे, बंद घर फोडून घरफोडी करणे अशा स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. यामुळे सदरच्या टोळीतील सदस्य हे कायदा जुमानत नसल्याने सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी हद्दपारीची प्रस्ताव पोलीस अधीक्षकांना दिला. सदर प्रस्तावाचे अवलोकन करून उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांचा चौकशी अहवाल सुनावणी दरम्यान दाखल असलेले गुन्हे या सर्व बाबींचा विचार करून पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी तांबोळी टोळीतील पाच जणांना सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश दिले. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.